मोठी बातमी आहे, राज्य सरकारची बांगलादेशी लाडकी बहीण बघायला मिळते आहे. बांगलादेशी महिलेने योजनेचा लाभ घेतलाय. भारतात घुसखोरी केलीच आणि वर ती लाडकी बहीणही बनली आहे. बनावट कागदपत्र तयार करून योजनेचा लाभ घेतलेला आहे. अधिकची माहिती या संदर्भात घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, आपण पाहतोय खरं तर या ठिकाणी पडताळणी केली जाते, काही निकष आहेत, असं असताना सुद्धा बांगलादेशी महिला योजनेचा लाभ घेते आहे. काय माहिती या संदर्भात?
अ, नक्कीच आपण बघतोय की मुंबई गुन्हे शाखेच्या क्राईम इंटेलिजन्स युनिटने अ, पाच, अ, मै-, पाच लोकांना, बांगलादेशी लोकांना अटक केली होती. त्यातील तीन महिला होत्या आणि त्यातील एक महिला जी आहे उर्मिला, अ, खातून, तेवीस वर्षाची महिला आहे, तिने लाडकी बहीण योजनेचा लाभ देखील घेतल्याचं समोर आलेलं आहे. या महिलेचं आधार कार्ड हे बनावट असल्याचा दावा होतोय, मात्र असं असताना तिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे आणि तिचे जे वकील आहेत त्यांनी आता असा दावा केला आहे की या महिलेला लाडकी बहीण योजनेचा दावा, दा-, लाभ मिळाल्याने ही महिला भारतीय असल्याचा दावा आता त्याच्या ॲडव्होकेट कडून करण्यात येतो. आपण बघतोय कशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा वापर हा बांगलादेशी महिलांनी, अ, बनावट आधार कार्डच्या, अ, वापर करून केल्याचं आपल्याला आता उघड झालेलं समोर येत आहे.
निश्चितच धन्यवाद सचिन दिलेल्या सर्व सब-, अ, अपडेटसाठी. तर आपण पाहतोय या ठिकाणी राज्य सरकारची बांगलादेशी लाडकी बहीण आपल्याला बघायला मिळते आहे. बांगलादेशी महिलेने देखील योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. मात्र असं असताना बनावट आधार कार्डाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ घेण्यात आला आहे.